राजकीय कुरघोड्यांमुळे, राजकीय घडामोडींमुळे माझ्यावर व्यक्तिगत या ठिकाणी अनेक वेळा अन्याय झालेला आहे आणि संघर्षमय जीवन हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. कालपर्यंत होतं, आजही तीच परिस्थिती आहे. आज अशा खात्याचा मंत्री केलंय की झोपायचंच नाही, रात्रंदिवस जागत राहायचं. 24/7 अतिशय सेन्सिटिव्ह असं खातं हे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी माझ्याकडे दिलेलं दिसतंय. 70%, 75% लोक शेतीवर अवलंबून आहे आणि या सगळ्या शेतीचे प्रश्न हे आमूलाग्र आहे आणि प्रत्येक वेळी शेतकरी या ठिकाणी काही ना काही नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीमध्ये येत असतो आणि मदतीची अपेक्षा सरकारकडे करतो. आताही मला जे दोन निवेदनं प्राप्त झाली त्यामध्ये शेतकऱ्याचे कर्जमाफीचा एक विषय आहे. दुसऱ्या निवेदनामध्ये काही सोयाबीन खरेदी करण्याचे सेंटर्स वाढवावे, त्यांची मर्यादा वाढवावी, तोही मुदत वाढवावी, तोही विषय आहे. नानांनी सांगितलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या विम्याच्या संदर्भातला विषय आहे. त्यामुळे अनेक विषय आहेत आणि कैलास भोसलेंनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, काही त्यांनी प्रश्न मांडले, त्या संदर्भातही वेळोवेळी मला या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतील. ही काही आपली शेवटची या ठिकाणी मीटिंग नाही, शेवटची भेट नाही. अनेक वेळा आपल्याला भेटावं लागेल, अनेक वेळा चर्चा कराव्या लागतील आणि वेळोवेळी उपस्थित होणारे प्रश्न, वेळोवेळी उपस्थित होणाऱ्या समस्या यांना त्या त्या काळामध्ये आपल्याला कसं तोंड देता येईल हाच या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल. कारण